हॅलो गाईज, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमचं माझ्या चॅनलमध्ये Universal Adesha या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज तुम्ही बघत आहात केया तयार झालेली आहे आणि ती कशासाठी झाली आहे ते तुम्हाला ड्रेसवरून, युनिफॉर्मवरून कळलंच असेल. तर आज केयाच्या शाळेचा पहिला दिवस होता आणि तिला बघून इतकं सुंदर वाटत होतं ना आम्हाला, की कारण आमच्यासाठी पहिल्यांदाच हा एक्सपिरियन्स होता. किती एक्सायटेड आहे तुम्ही बघू शकतात तिला. तर तिला तर आम्ही नुकतंच नर्सरीला तिचं ॲडमिशन केलेलं आहे आणि ती बॅग आणि तिचा युनिफॉर्म बघून ती खूप एक्सायटेड आहे स्कूलला जाण्यासाठी. तुम्ही बघत असाल केवढी नाचते. <laughs> आणि आता आम्ही चाललो आहोत स्कूलला. तर ती बघताय, <laughs> तर खूप छान वाटत होतं तिला बघून. तिचा शाळेचा पहिला दिवस, मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंही तिला सोडवायला जात होतो, कारण आम्हाला हा क्षण मिस करायचा नव्हता. तर खूप सुंदर वाटत होतं. <laughs> तर आणि शाळा काय अगदीच 5 मिनिटावर आहे. तर त्याआधी आम्ही सर्वात पहिले म्हणजे आमच्या आयुष्यातली किंवा केयाच्या आयुष्यातली कुठलीही सुरुवात होणार असेल तर आम्ही नक्कीच आमच्या स्वामींना, आपल्या सगळ्यांच्या स्वामींना भेट देतो. तर त्यांच्या दर्शनाशिवाय पुढे कुठलीच गोष्ट होऊ नाही शकत आमच्या लाईफमध्ये. तर येस, तर केया पाया पडते आणि जोपर्यंत तिला उठायला बोलणार नाही तोपर्यंत ती तशीच राहणार. तर तिला खूप आवडतात स्वामी. जसं स्वामींचं तिच्यावर प्रेम आहे तिचंही स्वामींवर प्रेम आहे हे दिसून येतं. तर पाया पडते आणि स्वामींच्या आशीर्वाद घेतल्याशिवाय आम्ही कुठलीही गोष्ट पुढे करणार नाही. तर आम्ही केळे घेऊन गेलो होतो स्वामींसाठी, ती दाखवली समोर आणि मग बस ती तुमचा सर्वांचा आशीर्वाद, स्वामींचा आशीर्वाद आणि अण्णांचा आशीर्वाद आमच्यासोबत राहावा हीच विनंती. तर हे तिला खूप आवडतं असा नमस्कार करायला आणि थोडी मस्ती करते कधी मठामध्ये गेल्यावर. तिला मठात खूप आवडतं स्वामींच्या. तर आम्ही दर गुरुवारी जातो न चुकता. तर येस, आणि तुम्ही पाहू शकता. <laughs> त्यानंतर आम्ही करत आहोत महादेवांची पूजा. तर ती करते पूजा. जसं जसं तिला सांगितलं ती तिने तेवढं तेवढं बरोबर करते. कधी कधी तिला सांगायची गरजही नाही, पण ती स्वतः हात जोडून नमस्कार करते, पाया पडते, डोकं टेकणार. असं आहे माझं बाळ.
तर आम्ही फायनली पोचलो आहोत आता स्कूलमध्ये आणि ती किती एक्सायटेड आहे तुम्ही बघू शकता का. बस आम्ही तिला बाय करत होतो, पण मला असं वाटतं टीचर घाबरले की ही काय मागे वगैरे लागते की काय, आणि ती अजिबात रडलेली नाही आहे. तर खूप छान वाटलं. आता आम्ही त्याचपुढे आज होती शनी जयंती, तर आम्ही शनी मंदिरात आलो होतो आणि आम्ही दर शनिवारी येतोच शनी मंदिरात. असंच तिथे एक हवन, पुन्हा हवनही होतं, नवग्रह पूजा होती, तर त्यापुढे आम्ही तिकडेही गेलो. हे आहे शनी महाराजांचं मंदिर, खूप सुंदर मंदिर आहे. आणि मग त्यानंतर आम्ही पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावला, त्याची पूजा केली. आणि आम्ही हे आमचं नेहमी आम्ही दर शनिवारी नक्की करतो, हनुमान चालीसा बोलतो, तर चांगलं वाटतं, थोडं शांत वाटतं, मन शांतीसाठी करावं म्हणतात ना, तर तसं आम्ही केलं. आणि हे तुम्हीही हा उपायच आहे की आपल्याला जर सगळं शनीवरचं जे काय आहे, शनीचं आपल्यावरचं काय आहे ते जर निघून जायचं असेल तर ही पूजा नक्की करा. पिंपळाच्या झाडाखाली नक्की दिवा लावा दर शनिवारी. तुम्ही बघा तुमच्या लाईफमध्ये नक्कीच फरक जाणवेल. आणि मग बस अजून काय तुम्हाला बोलू शकते. आता नंतर आम्ही घ्यायला गेलो आणि मग तुम्ही बघू शकता ती किती एक्सायटेड आहे, एवढी नाचत होती ना ती आल्यावर. त्यानंतर मग घरी येऊन जेवून झोपून गेली. तर हा होता आमचा व्लॉग केयासाठीचा. तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खरंच तुम्हाला जर असे व्हिडिओज आवडत असतील, व्लॉग्स आवडत असेल तर मी नक्की तुमच्यासाठी बनवत जाईल. तर thank you so much for watching my videos. Bye bye guys.